Hi hello नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नैना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आहे रविवार आणि चला सकाळचा हा रविवारचा दिवस झाला चालू.
रविवारचा दिवस झाला चालू.
सकाळचा नाश्ता वगैरे करून झालाय. सचिननं मच्छी आणली आणि आज मला चिकन बनवायचं होतं. मेथी मी काल साफ करून ठेवली होती रात्री, मेथीतलं चिकन बनवायचं होतं मला आणि बऱ्याच दिवस झालं होतं खाल्लं नव्हतं, तर चला म्हटलं मेथीमध्ये चिकन टाकून बनवूया. त्याची रेसिपी तुम्हाला सुद्धा दाखवणार होते, पण असं झालं की माझा चुलत भाऊ आलेला आहे मुंबईहून आणि त्याला खायची मच्छी, तर म्हटलं चल मच्छी बनव माझ्यासाठी. आणि काय झालं होतं ना, गेल्या टाईम तो आला होता आणि त्याच्यासाठी मी मच्छी बनवली होती, म्हणजे होती घरी अशीच बनवलेली आणि तोच तो त्या टायमाला आला आणि ती मच्छी त्याने खाल्ली, त्याला इतकी आवडली तर मला म्हटलं तशीच मच्छी तू आता बनव. तर म्हटलं ठीक आहे. आणि सचिननं मस्तपैकी अशी मच्छी आणलेली आहे, तर त्याची रेसिपी म्हटलं तुम्हाला पण सांगूया, तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल आणि एकदा ट्राय तुम्हाला कर आणि तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करचाल. इतकी मस्त अशी रेसिपी आहे, साधी सिंपल आहे, खूप जास्त काही तामझाम नाही. तर चला तुम्हाला मच्छी दाखवते आणि त्याची रेसिपीसुद्धा दाखवते आणि एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल. आणि त्याच्यासाठी मग मच्छी बनवायची ठरवली आणि आता मच्छी व्यवस्थित स्वच्छ करून ठेवली मी, मसाला वगैरे आता लावायचा, त्याच्या आधी म्हटलं तुम्हाला दाखवूया त्याची रेसिपी. तुम्ही जर बघितली ना तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करता. खरंच खूप साधी सिंपल आहे आणि मच्छी खायला खरंच खूप छान आणि टेस्टी अशी लागते. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. आणि नवीन असाल चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून माझे दररोज व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. दररोज मी दुपारी बारा वाजता व्हिडिओ टाकते, पण काय झाले ना थोडे दिवस झाले जरा मागं पुढे टाईम व्हायला लागला आहे, कामंसुद्धा असतात आणि व्हिडिओ डाउनलोड लवकर होत नाही, नेटचा काहीतरी प्रॉब्लेम असतो, त्याच्यासाठी त्यासाठी थोडासा टाईम मागं पुढे होत आहे. तर चला किचनमध्ये जाऊ, पटकन रेसिपी दाखवते. आता मला दुपारचं वेळ झालेलं आहे, जेवण बनवायचं आहे, ऊन बाहेर भरपूर आहे, तरीसुद्धा सकाळी नाश्ता झाला ना तर रविवार म्हटलं की हेच चालतं दुपारी जेवण, सकाळी नाश्ता. तर चला किचनमध्ये जाऊया आता. तर मच्छी मी स्वच्छ धुवून ठेवली होती आणि आता तुम्हाला दाखवते. तर एकच हा मासा होता पूर्ण. तर सचिननं काय केलं, त्याचं तोंड एवढं मोठं होतं ते तसंच आणलं, त्याला कट वगैरे काही केलं नाही. का तर बऱ्याच वेळा त्यांनी असे मच्छी आणतात ना तर सगळे कट करून आणतात त्याचे तोंड, आणि कट केल्यानंतर काय होतं ना, सगळं भाजी केल्यानंतर नुसतं त्याची पूर्ण हड्डा राहतात आणि ते व्यवस्थित खाता वगैरे येत नाही. त्यासाठी त्यांना सांगितलं कट न करता असंच आणा, तर त्यांनी असंच आणलं आहे. आता माहीत नाही कढईत बसतं का नाही, पण बघूया बसतं का नाही ते. आणि बऱ्याच वेळा धुतल्यानंतर सुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं लालसर पाणी राहतं. तर मच्छी चिकन काही असो, तुम्ही कोणतंही नॉनव्हेज आणा, तर साफ केल्यानंतर त्याला एक किंवा दोन मिनटं पाण्यात ठेवायचं आणि नंतर त्याला वापस एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून काय होतं थोडासा लालसरपणा असला तर तो निघून जातो.
तर मच्छी स्वच्छ धुतल्यानंतर त्याला मसाला लावायचा आहे. तर जे कालवण करायचं होतं त्याच्यासाठी मी पीस साईडला ठेवलं. तर आता हे फ्राय करणाऱ्या मच्छीसाठी मसाला लावते. तर अद्रक लसूण कोथिंबीरची पेस्ट टाकली, चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची. तर सगळा काही मसाला मी दाखवते ना ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मच्छी कमी जास्त असेल तर तुम्ही तसा मसाला लावू शकता, जेणेकरून व्यवस्थित तुमची मच्छी होईल. तुम्ही टाकलेलं त्याच्यामध्ये थोडीशी हळद, गरम मसाला टाकला. ही आहे धने पावडर, तीसुद्धा. आता ही मच्छी दोन किलो आहे फ्राय करायला घेतली मी, आणि समजा मच्छी अडीच किलो होती तर अर्धा किलो मी भाजीसाठी ठेवली आणि दोन किलो फ्राय करायला घेतलेली आहे. अर्धा चमचा लाल चटणी टाकलेली आहे आणि चटणी आणि मीठ हे सगळं व्यवस्थित टाकलं तर तुमची मच्छी चांगली होईल, अन्यथा होणार नाही. काय होतं ना, आपण वरून काही जरी लावलं ना, जर मच्छीला मधून मीठ जर नसेल तर ते चांगलं लागत नाही. त्याच्यासाठी मीठ व्यवस्थित टाकणं गरजेचं आहे, ते तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. तर काळा मसाला टाकायचा विसरला होता, तो वरतून काळा मसाला टाकला व्यवस्थित मिक्स केल्यानंतर थोडंसं, आणि हे सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आपल्याला, ठीक आहे. आणि आता व्यवस्थित मिक्स केल्यानंतर दाखवते तुम्हाला की कसा झालेला आहे मिक्स मसाला.
तर मस्तपैकी असा मच्छीला मसाला लावून झाला, बघू शकता जवळून. तर व्यवस्थित सगळ्या मच्छीला पूर्ण मसाला लागला पाहिजे व्यवस्थित. आणि आता ही मच्छी मी अर्धा तास ठेवणार आहे. जर तुमच्याकडे जास्त वेळ असेल, एक तास, दीड तास, दोन तास जरी ठेवली ना मच्छी, जितकी जास्त वेळ ठेवतात तितकी जास्त चव लागणार आहे. पण आता मी जास्त वेळ नाही ठेवणार, मी भात भाकरी आणि भाजी होईपर्यंत ही मच्छी मसाला लावून ठेवणार आहे आणि सगळ्या झाल्यानंतर शेवटी मच्छी फ्राय करणार आहे. तर मी झाकून ठेवते आणि ही जी ही मच्छी मी साईडला ठेवलेली ती मी आता भाजी बनवते, भात भाकरी सगळं बनवून घेते आणि नंतर मच्छी फ्राय करते. आणि शिवाय तुम्हाला नंतर फ्राय करताना सुद्धा दाखवते की मी त्याला काय काय लावणार आहे फ्राय करताना, ठीक आहे. त्याच्यासाठी पूर्ण रेसिपी नक्की बघा आणि व्हिडिओ सांगितल्याप्रमाणे आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब तर करायला विसरू नका, ठीक आहे. चला झाकून ठेवते आता.
तर चला मस्तपैकी असं झणझणीत असं गावरान पद्धतीनं मच्छीचं मी कालवण बनवणार आहे हिरव्या मिरच्याचं. बऱ्याच दिवस झालं हिरव्या मिरच्याचं कालवण खाल्लं नाही आहे, तर म्हटलं चला हिरव्या मिरच्याचं बनवते आज कालवण. तर मी कांदे दोन कापून तव्यावर ठेवले जर थोडेसे हे करायला भाजून घ्यायला. आणि खोबरं काढायला गेले तर डब्यामध्ये बघितलं तर थोडंसं भुरा आलेला दिसला मला. मी एक वाटी काढली तर त्याला भुरा आल्यानं वाटलं, तर म्हटलं चला सगळे स्वच्छ धुवून उन्हाला सुकाय ठेवते आणि सुकल्यानंतर मग भरणीत भरून ठेवते. आणि ही दिवाळीला नारळ आणले होते मी आणि तेव्हापासून एवढे उरले होते. आता हे काय होतं ना, जास्त मी मटणामध्ये किंवा चिकनमध्ये असं नॉनव्हेज असेल त्याला वापरते, जास्त कोण असे भाजीला जर वापरायचं असेल तर मी किस वगैरे वापरते. तर आता बघू शकता एकदम स्वच्छ मस्त आहेत, पांढरे शुपट आहेत. फक्त काय झालं होतं ना, थोडंसं भुरा आल्यानं वाटत होतं त्याला, तर म्हणलं खराब व्हायच्या आधी स्वच्छ धुवून वाळवून ठेवते. आणि चला आता मसाला कोणता कोणता कालवणात टाकणार ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून पूर्ण असं दाखवत नाही वाटताना पूर्ण सगळा मसाला सांगते, जेणेकरून तुम्ही सुद्धा असं कालवण बनवू शकताय. आणि खरंच खूप सांगते मस्त असं गावरान पद्धतीचं मच्छीचं कालवण म्हणा किंवा मटणाचं चिकनचं तुम्ही असं पद्धतीनं बनवू शकताय.
खूप छान आणि मस्त लागतं. पण ह्याच्यासोबत ना भाकरी पाहिजे, चपातीसोबत चांगलं लागत नाही. भाकरीसोबत बाज तर ज्वारीची भाकरी असो किंवा बाजरीच्या भाकरी असो, त्याच्यासोबत चुरून खायला खरंच खूप छान असं कालवण लागतं किंवा भातासोबत सुद्धा खा तुम्ही, खरंच खूप छान लागणार आहे. तर तुम्हाला चुरून खायची इच्छा होत असेल तर असं कालवण एकदा बनवा आणि नक्की खा. ग्रेव्ही तर आपण हमेशा करतो, पण असं झणझणीत गावरान कालवण कधीतरी केलं पाहिजे. तर त्याच्यामध्ये मी मसाला काय काय टाकला ते सांगते. खोबरे भाजून घेतलेले टाकलेले आहे, तुम्हाला तर असं दाखवलंच होतं. कांदा टाकला, खोबरे टाकलेले आहे, हिरव्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकताय. थोडेसे जिरे घेतले होते, थोडेसे दोन तीन काळ्या मिरे घेतली, थोडीशी दोन तीन लवंगा घेतलेल्या आहेत आणि दोन तीन तेजपत्त्याचे पाने घेतलेले आहेत. आणि हे सगळा मसाला व्यवस्थित वाटून घेतलेला आहे मी. आणि आता कढईमध्ये तेल ठेवलं आहे, तेल गरम झाल्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे. का तर जास्त जर हळद जर टाकली ना तर जे तडतड असा मसाला उडतो ना, बाहेर येतो ना कढईच्या, तर ती तसा येत नाही. त्याच्यासाठी थोडीशी हळद टाकली होती आधी तेलात आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आणि काय झालं माझ्याकडून त्याच्यात पण असं झालं की मागं जसं चटणीचं झालं ना तसंच वापस इथंसुद्धा झालं की मला अद्रक लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट तेलात टाकायची होती तर ती राहून गेली. तर दोन मिनटं हा मसाला परतल्यानंतर मी वरून अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आता एक कच्ची नाही राहावी त्याच्यासाठी मला ह्याला बराच वेळ तेल सुटेपर्यंत ह्याला परतावं लागेल. तसं तर मी नॉर्मली कोणत्याही कालवणाला तेल सुटेपर्यंत कोणत्याही भाज्या म्हणा किंवा मच्छी काही असो मी बनवत नाही आहे, तेल सुटू देते. तवा कालवणाला मस्त असे तरी येते आणि खायलासुद्धा कालवण चांगलं लागतं. त्याला दोन तीन मिनटं मस्त असं तेल सुटल्यानंतर सगळा मसाला व्यवस्थित शिजल्यानंतर आता व्यवस्थित हलवून घ्यायचा आहे. आणि आता ह्याच्यामध्ये काय होतं आहे, जर तुम्हाला मच्छी टाकायची असेल तर तुम्ही मच्छी टाकून दोन मिनटं मसाल्यामध्ये परतू शकताय, अन्यथा ह्याच्यामध्ये तुम्ही पाणी टाकायचं आहे, उकळू द्यायचं आहे, नंतर मच्छी टाकायची आहे. बघू शकता आता मी पाणी टाकते आणि ह्या रशाला नसता मस्त अशी खळखळून उकळी येऊ द्यायची दोन तीन मिनटं आणि नंतर हे मच्छी आपण ह्याच्यामध्ये टाकायची आहे. आणि जर आपण मसाला हे टाकलं ना डायरेक्ट मच्छी टाकून जर व्यवस्थित दोन मिनटं मसाल्यामध्ये अशी शिजू दिली ना तर मच्छी त्या टायमाला शिजून जाते. आणि पाणी जर ओतलं ना तोपर्यंत मच्छीचा एकदम असा गाळ होऊन जातो आणि खूप जास्त शिजल्यानंतर चांगली लागत नाही. चांगलं लागत नाही म्हणजे पूर्ण कालवणात पसरून जाते ती मच्छी. त्याच्यासाठी काय करायचं, पाण्याला उकळी येऊ द्यायची आणि नंतर मच्छी टाकायची. तर मी बऱ्याच वेळा तशी बनवते, कधी अशीसुद्धा बनवते. तर आता गावरान पद्धतीने ही मच्छी अशीच बनती, तर तुम्ही एकदा ट्राय करा, ठीक आहे. तर बऱ्याच वेळ मी सांगितलं तुम्हाला ट्राय करा, तर तुमची इच्छा असेल तर करा, जबरदस्ती नाही. उकळी आल्यानंतर मी वरून थोडीशी कोथिंबीर टाकली कापून आणि आता ही मच्छीला मी काय लावलं होतं, मीठ आणि थोडीशी हळद लावून ठेवली होती सगळ्या मच्छीला व्यवस्थित आधी, जेणेकरून थोडीशी चविष्ट होईल त्याच्यासाठी. आता उकळल्यानंतर आता ही मच्छी मी ह्याच्यामध्ये टाकणार आहे. तर बघू शकता की मस्त असा रस्सा तयार झालेला आहे. तर असं आहे की आमच्या घरात मच्छी कालवणामधली मच्छी खायला कोण नको म्हणते, खात नाही आहे. तर माझा भाऊ येणार आहे, तो खाईल, मी खाईल, दोघांसाठी बनवलेलं आहे. सचिन वगैरे कधीतरी खाल्लं तर खातात, अन्यथा सगळेजण रस्सा खातात. स्वप्नील तर रस्सा पण नाही खात, त्याला फ्राय मच्छीसुद्धा खूप जास्त असं जबरदस्तीनं चारावं लागते, तर तो कोणती मच्छी खायलाच नको म्हणतो. आणि कालवणातली मच्छी कोणी खात नाही, त्यासाठी मी थोडेसे पीस घेतले होते दोन चारच. आणि आता बघू शकता मस्त असा कढई भरून रस्सा झालेला आहे. सगळेजण भातावर म्हणा किंवा कोणाला खायचं असेल तर भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकते.
तर आता दोन तीन मिनटं मला एका साईडनं, दोन तीन मिनटं दुसऱ्या साईडनं असं शिजवावं लागेल, का ते तोंड खूप जास्त असं वरी राहिलेलं आहे. जर बाकीचं कच्चं राहील जर नाही शिजवलं तर ठीक आहे. तर व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे मला तर हे. आणि नंतर झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला दाखवूनच मी. तर बराच वेळ मच्छीचं कालवण शिजत आहे आणि व्यवस्थित सगळं शिजलेलं सुद्धा तोंडसुद्धा मी बऱ्याच वेळा दोन तीन वेळा इकडून तिकडून पलटून शिजवलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित शिजन, कच्चं राहणार नाही. आणि तशी बी मच्छी जास्त वेळ शिजायला लागत नाही, पाच ते सहा मिनटात मला मच्छी शिजते, तरीसुद्धा मी सहा मिनटाच्या वरीसुद्धा शिजवलेलं आहे. आणि आता एक मिनटं पाहिजे तर कमी गॅस करून ठेवते. पक्ष्यांचा इतका आवाज येतो बाहेरून, दिवसभर यांचं चालूच असतं. शिवाय इथं चिमण्यांनी घरटे केलं त्या बॉक्समध्ये, तुम्हाला मागं सांगितलं होतं, तर सारखं चिव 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 चालूच आहे त्यांचं. तर भाकरी करत असताना एक भाकर राहिली टाकायची, जसं नाही आली मध्येच म्हणली मी आता ही भाकर टाकते पण आणि शेकते पण. म्हणलं ठीक आहे चल मी अंडे ठेवते. म्हणलं का आता दोन दिवस सचिन अंडे आणून ठेवलेत खाली आणि ते वरी ठेवायचेच राहिले होते माझ्याकडून. आणि टाकाय गेलं तर भाकर तिच्याकडून मोडली. परत मी भाकर बनवली आणि त्यावर टाकली. आणि इथं भाकरीच्या ताटामध्ये थोडंसं गव्हाचं पीठ चाळून घेतले, का तर मला आता मच्छी फ्राय करायची आहे. आणि दुसरं ताट भरवण्यासाठी मी ह्याच ताटात घेतले, शिवाय तवा पण तोच तव्यामध्ये मच्छी फ्राय करणार, का तर दुसरा तवा पण खराब करत नाही आहे. तर काय काय मसाला घेतला ते दाखवते तुम्हाला. हळद टाकली, थोडीसा गरम मसाला टाकला आहे, लाल चटणी टाकलेली आहे, चवीनुसार मीठ टाकले आणि हे गव्हाचं पीठ आहे. जर तुम्हाला गव्हाचं पीठ वापरायचं नसेल तर तुम्ही ह्याच्या जागी रवा वापरू शकता किंवा हे तांदळाचं पीठ वापरू शकता. पाहिजे तर एक चमचा त्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवरसुद्धा तुम्ही टाकू शकता. ह्या मच्छीला मस्तपैकी असा मसाला लागलेला आहे आणि आता मच्छी आपण फ्राय करूया. आणि गव्हाच्या पिठाने सुद्धा मच्छी सांगते खरंच खूप टेस्टी आणि मस्त होती. बरेच जण तळत असते त्यांना माहीत असेल, आणि जे कुणी तळत नसेल तर त्यांनी एकदा ट्राय करायला काय हरकत नाही, ठीक आहे. तर का आता आपण नॉर्मली रव्याने म्हणा किंवा तांदळाच्या पिठाने ही तर खातोच, तर एकदा गव्हाच्या पिठाने तळायला काय हरकत नाही. का तर एकदा जर आवडली तुम्हाला तर तुम्ही हमेशा सारखी अशी मच्छी बनवणार आहोत ही मला खात्री आहे. तर चला मस्तपैकी तव्यामध्ये तेल टाकलेलं, तवा तो थोडासा करपलेला दिसतोय. तुम्ही भाकरी वगैरे चपात्या ह्या तव्यात करते का तर हा तवा मला आवडतो आणि सगळे ह्याच्यात बनवते ना, त्याच्यासाठी थोडं भाकरी केल्यानंतर तवा थोडा करपलेला दिसतो, तर तुम्ही तव्याकडे दुर्लक्ष करा, मच्छीकडे बघा फक्त, ठीक आहे. तर आता चार चार पीस करून मी तळणार आहे, का तर जास्त बसत नाही आहे. आणि मच्छी मस्तपैकी अशी कडक तळायची आहे आपल्याला खूप अशी. आणि काय होतं अशा मच्छीमध्ये ना पाणी राहते जास्त, आणि पाणी राहते ना त्याच्यासाठी काय आयडिया करायची ते तुम्हाला दाखवते, जवळून दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. तर कधी पण मच्छी फ्राय करताना असं करून करायचे, काय होतं ह्याच्यामध्ये जास्त जे पाणी असतं ते निघून जातं फ्राय करताना, आणि आतमध्ये पण व्यवस्थित मच्छी कडक होती आणि खायला सुद्धा खूप छान लागते. जशी अशी ओलसर मच्छी असते ना मध्ये वरून कडक होते आणि मध्ये ओलसर असते, तर ते खायला चांगलं लागत नाही. त्याच्यासाठी असं फ्राय करून करायचं जेणेकरून त्याच्यामधलं पाणी जास्त असेल ते निघून जातं.
आणि अशी सगळी मच्छी अशी करून एकदम कडक अशी फ्राय करून घ्यायची. बघू शकताय करपवायचे नाही आहे जास्त, तर अशी लालसर एकदम अशी कडक फ्राय करून घ्यायची. दोन्ही साईडनं असं टोचून टोचून त्याच्यामध्ये सगळं पाणी काढून घ्यायचं आणि त्यामुळं कडक आणि टेस्टी अशी मच्छी होती. तर चला मग आता सगळी मच्छी मी व्यवस्थित अशीच फ्राय करून घेते आणि पूर्ण फ्राय झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तेल त्याच्यातलं निपटून निपटून साईडला काढायचं आहे, जास्त तेल निघू द्यायचं नाही. जरी निघत असेल तर टिश्यू पेपर पाहिजे तर ठेवू शकता, जर जास्त निघत असेल तर, आणि नाही तर तुम्ही असं साईडला तव्याच्या कडीला जरी ठेवली ना मच्छी तरीसुद्धा व्यवस्थित तेल निघून जातं. आणि आता सगळी मच्छी अशी फ्राय करून घेते आणि झाल्यानंतर तुम्हाला दाखवते.
तर चला तर मग बराच वेळ एक ते दीड तास झाले मी इथं मच्छी फ्राय करायसाठी उभा राहिले. थोडं जाते हॉलमध्ये परत येते आणि आता थोडासा ठसका उठल्यावर सुद्धा झाल्याशिवाय तर बघू शकता मस्तपैकी अशी मच्छी आपली फ्राय झालेली आहे. आणि तुम्हाला सुद्धा अशी मच्छी एकदा नक्की ट्राय करायची आणि खायची. मला कमेंटमध्ये सांगायचे आहे की कशी मच्छी वाटली. शिवाय किचनवर भरपूर असा पसारा झालेला आहे, मला भांडे वगैरे सुद्धा घासायचे, बघू शकता किती पसारा झाला आहे. आणि थोडासा मसाला होता याच्यामध्ये मच्छी फ्राय केल्यानंतर, तर मी जे आता भात बनवला होता ना त्यातला थोडासा भात ह्याच्यावर टाकून गरम केला आहे. का तर स्नेहाला असा गरम केलेला भात आवडतो. जास्त तेल नव्हतं, फक्त थोडासा मसाला होता, त्याच्यातच मी थोडासा भात टाकून गरम केला आहे. नसता तुम्हाला असं वाटेल की खूप जास्त तेल होतं, मसाला होता, त्यात भात गरम केला, तर नाही, थोडासा मसाला होता फक्त.